मित्रांनो, आपल्याला बर्थडे गिफ्ट वहिनीसने हे तीन तीन दिलेले आहेत. सो आपलं अनबॉक्सिंग करायचं राहूनच गेलेलं होतं. सो आपण अनबॉक्सिंग करूया आणि तुमच्या वहिनीसने आणि माझ्या बायकोने काय गिफ्ट दिलेलं आहे ते बघूया आणि तुम्हालाही दाखवतो. सुप्रभात, शुभ सकाळ मित्रांनो. रात्रीचे वाजलेले आहेत 3 वाजून 55 मिनटं झालेले आहेत आणि झोपलेलो होतो. आज तुम्हाला माहितीच असेल तुमच्या भावाचा वाढदिवस आहे. सो आम्ही लवकर झोपलेलो आणि सकाळी वहिनीस 3 वाजून 55 मिनिटांनी अचानक उठली असेल आणि स्वप्नात सारखी तिने मला उठवलं आणि भरपूर सारे गिफ्ट्स दिलेले आहेत. हा एक गिफ्ट्स आहे, हा एक गिफ्ट्स आहे, सरप्राईज मला दिलेला आहे आणि हा एक गिफ्ट्स आहे. सो रात्री आता आम्ही उठून आणि बसलोत आणि गोष्टी करायला लागलो. सो खूप आनंद होतोय की बायकोने स्वप्नासारखं उठवलं आणि मला सरप्राईज दिलं. मला जे गिफ्ट आणून तिने ठेवलेले असतील मला माहितीही नाही आणि आज तिने ती सकाळी सकाळी मला गिफ्ट दिली. सो आजच्या दिवसभरात आपल्या बड्डेविषयी जी जी प्लॅनिंग होईल, जी काय होईल ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तुम्ही सर्वजण मला यूट्यूबमुळे ओळखता, त्याच्यामुळे मी केकवरती माझं नाव टाकण्यापेक्षा यूट्यूब आणि माझं निकनेम अरू हे टाकतो, जेणेकरून तुम्ही सर्व माणसं माझ्याशी यूट्यूब या सोशल मीडियामुळे कनेक्टेड आहात आणि येणाऱ्या काळातही तुम्ही माझ्याशी असेच कनेक्टेड प्रेमाभावाने राहावे हीच विनंती. सो आम्ही आलोय प्रकाश दादाच्या भेटीसाठी आणि प्रकाश दादानी विशेष म्हणजे आपल्यासाठी बर्थडेसाठी केक दिलाय. सो मनापासून धन्यवाद. आज दिवसभर आपण कामानिमित्ताने बाहेर होतो, फोन करून दादा अरविंद दादा माझ्या इथे या आणि केक कापल्याशिवाय जाऊ नका, त्याच्या आग्रहापोटी प्रेमापोटी प्रकाश दादाच्या भेटीसाठी आलोय आणि आता आपण बर्थडे विश करणार आहोत, बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. सो प्रकाश दादा धन्यवाद, thank you. तुमचं प्रेम असंच राहू द्या.
माझे मानस कोटा गेला पाहिजे.
लाजत काय, लाजाय कसा कसा. वहिनीस ना दोघं आम्ही आलोत आणि प्रकाश दादा आहे इथे.
बर्थडे करायचे अरविंद दादा.
इथे आपण केक घेतलेला आहे. सो आता आपण सेलिब्रेट करूया. आणि दादा सुद्धा आहे, दादाचं मेडिकल आहे आणि दादाच्या मेडिकलमध्ये आहोत. दादा कोणतं मेडिकलचे नाव?
दिशानी मेडिकल.
दीक्षा, दिशा, दिशानी, दिशानी मेडिकलला आपण birthday celebration करतोय.
दिशानी मेडिकल. दिशानी.
तुम्ही धुंदलवाडी फाट्यावर आलेत तर कधीतरी तुम्हाला गोळ्या वगैरे औषधे घ्यायची असतील तर दादाच्या मेडिकलमध्ये नक्की या, भेट द्या.
काय करशील? आणि बाबाजी आले लिक्विड.
माझ्या जीवनात आई बाबानंतर मला सर्वात जास्त प्रेम करणारी आणि माझी काळजी घेणारी माझी बायको म्हणजेच पूनम. तर पूनमला सर्वात आधी आपण केकचा घास भरवूया आणि तिच्याकडून आपणही केक खाऊया आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने तिलाही माझ्यासोबत आयुष्यभर अशीच हसत खेळत राहावी यासाठी विनंती करूया. पहिला नंबर तुमचा हाव, तुम्ही पहिला केक दिला हाव, अजून आम्ही केक नाही कापले.
मस्त आहे केक.
बर्थडेच्या दिवशी भात पैरायचा त्या कोट.
लावू नको ना जरा का
Thank you.
एक कपडा नाही लागेल. हा.
ये बाबा बाबा
बाबा, हा, याला आम्ही पण बाबाच सांगू.
म्हणजे मला बरोबर माहित ना. अशा वडीलधारा माणसांचं आपल्यावरती खूप मोठं प्रेम आहे आणि त्या प्रेमापोटीच आपण व्हिडिओ करतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून या सर्व व्यक्तींचं आपल्यावर प्रेम आहे.
या ना. काय नाही, चालेल आता एकदम हा, तुम्हाला कळा.
झालं तर तुम्हाला नाही का बरोबर ना थोडासा.
हा.
आपण प्रकाश दादाकडे जाऊन आलो, तिकडे आपण छोटासा एक केक कापला धुंदलवाडीला आणि आता आपण आपल्या घरी आलोय. म्हणजे आपण सकाळपासून बर्थडेसाठी केक वगैरे कापलेला नव्हता. कासामध्ये आपण आलोय सिद्धिविनायक केक शॉपला आणि इथून आपण चॉकलेट फ्लेवर केक घेतलेला आहे. सो पॅकिंग वगैरे झालाय.
आणि गेल्या वर्षीही माझा बर्थडे होता त्यावेळेस वहिनीसने याच ठिकाणावरून केक घेतलेला होता. या शॉपचे केक असतात ते एकदम चांगले आणि फ्रेश असतात, यासाठी आम्ही येतो. सो तुम्हीही या, तुमचा बर्थडे असेल, कास्या भागात राहत असाल तर येऊन कधीतरी या केक शॉपला भेट द्या आणि चांगलेसे केक रिजनेबल भावामध्ये चांगला आणि फ्रेश केक तुम्हाला भेटेल. कासा डोंगरीपाडामध्ये जाणारा रोड, त्या रोडच्या बाजूला हा सिद्धिविनायक केक शॉप आहे. सो या. आणि यावर्षी आपण birthday celebration केलेलंच नाही, मात्र तरीसुद्धा एक दोन मित्राच्या रिक्वेस्टमुळे आपण त्यांच्यासोबत केक वगैरे कटिंग केली. आणि रात्रीचे 10 वाजलेले आहेत. आपण आपल्या छोट्याशा फॅमिलीसोबत या ठिकाणी बर्थडे सेलिब्रेट करतोय आणि वहिनीस आणि मामीने आरती ओवाळलेली आहे. आणि ही छोटीशी आमची या वर्षाची बर्थडेची सेलिब्रेशन पार्टी तुम्ही या व्हिडिओमध्ये बघत आहात.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Arvind. Happy birthday to you.
Thank you, thank you.
हा उद्या.
Birthday त्याचा आहे का माझा आहे? मीच खातो, माझं परत एकदा खावा.
हा खावा परत आहे तुला. हा खावा.
हा.
बस.
ये आई, आई ये.
मस्त केक आहे.
अरे भारी.
थांब ना जरा तुला.
आता आता
मस्त केक आहे.
बेस ना.
कॅडबरीवाला मस्त. आपल्या बर्थडेला कोणाच्या तर कोणी का डोंगरी पाण्यात बनवला?
बस काय.
मस्त केक.
राजूदा.
आणि मस्त
खावा खावा दिसला खावा.
मला व्हिडिओ नको, व्हिडिओ नाही काढायचा.
बेस आहे,
दे दे दे.
बेस आहे ना. मित्रांनो, आपल्याला बर्थडे गिफ्ट वहिनीसने हे तीन तीन दिलेले आहेत. सो आपलं अनबॉक्सिंग करायचं राहूनच गेलेलं होतं. सो आपण अनबॉक्सिंग करूया आणि तुमच्या वहिनीसने आणि माझ्या बायकोने काय गिफ्ट दिलेलं आहे ते बघूया आणि तुम्हालाही दाखवतो. सो आता आपण कापूया. याच्यात काय आहे ते मला पण माहित नाही, इंटरेस्टेड आहे मी, काय असेल काय असेल बघण्यासाठी. सो पटापट आधी आपण अनबॉक्स करूया.
वा, हे बघा, पहिल्या भेटीचा फोटो आहे हा, आपल्या लग्नाचा फोटो आहे, दिसतो का तुम्हाला? आणि हा पण लग्नाचा आहे, घास भरवताना तुमच्या वहिनीसला. आणि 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 हा लग्नाचा आहे. बघा किती छान गिफ्ट दिलेली आहे. सो 4 फोटो फ्रेम दिलेले आहेत आणि दोघांची आठवण या फोटोमध्ये लपलेली आहे. सो एक आपला रिव्हील झालेला आहे, आता दुसरा आपण पटापट अनबॉक्स करूया. बघण्याची घाई आहे त्याच्यामुळे घाई गडबडीत. ये क्या है? अरे वाव, कारण मला वेळेवेळेवरती घड्याळात बघावं लागतं आणि यासाठीच टाइम बघता यावा वेळोवेळी आणि टायमाचा चांगला उपयोग करता यावा आणि मी टायमाचा पक्का व्हावा यासाठी वहिनीसने दिलेला आहे छानसा मोर पंखवाला घड्याळ. सो thank you बायको. आणि शेवटचा आपला राहिलेला आहे एक अजून गिफ्ट. सो ह्याच्यामध्ये काय आहे, खूप मोठा आहे, खूप इंटरेस्टेड आहे मी. काय आहे काय आहे बघूया पटापट. वाव, जुतं आहेत, जुतं म्हणजे बूट. बघा किती छान आहेत, कसे वाटतात ते कमेंट्स करून सांगा. बायको thank you. आणि हे पण 2 जोडी नवीन बूट बघा, thank you. So हे आज म्हणजे बर्थडेच्या दिवशी तुमच्या वहिनीसने मला दिलेले स्पेशल गिफ्ट्स अनबॉक्स केले. या तिन्ही गिफ्ट्समधून तुम्हाला कोणता गिफ्ट्स आवडला ते कमेंट्स करून सांगा. आणि या वर्षीचा बर्थडे आपण धुमाकुळाने नाही केला, साधा सिंपल फॅमिलीसोबत 1-2 आणि एक मित्रासोबत 2 केक कापले 2-4 माणसांमध्ये. आणि गरजूंना आपण मदत केली, पण त्या मदतीचा आपण व्हिडिओ बनवला नाही, कारण असं व्हायला नको की दिखाऊपणासाठी व्हिडिओ सुद्धा काढून टाकला. त्याच्यामुळे बर्थडेच्या निमित्ताने गरजूंना मदत केलेली आहे आपण आणि सिंपलमध्ये आपण आपला बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. एकंदरीत वाढदिवसाच्या सर्वांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सोशल मीडियावर लाखो हजारो असे विशेष आल्या, त्या सर्वांचं मनापासून मी धन्यवाद मानतो. आणि तुमचं प्रेम या छोट्या भावावर मोठ्या भावावर असंच राहू द्या आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरही तुमचं प्रेम असंच राहू द्या. आपण येणाऱ्या काळात खूप पुढे जाऊया सर्वजण मिळून आणि तुमचं प्रेम राहिलं तर लवकरच आपलं 1 मिलियन ही सबस्क्रायबर पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. आणि तुमचं प्रेम आणि तुमच्या प्रेमापोटीच मी सर्व करत असतो. पुन्हा एकदा धन्यवाद.